सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंची धनलक्ष्मी कुंचन प्युअर शुद्ध चांदीचे बुक आहेत. तर चांदीच्या कुंचनमध्ये बघा सगळ्यात साईज मोठा जो तुम्ही मधला हा साईज बघता हा सर्वात मोठा, हा त्याच्यापेक्षा छोटा मीडियम साईज आणि सर्वात छोटा हा साईज आहे. तर धनलक्ष्मी कुंचन जे तुम्ही आपल्याकडे बघताय ते सगळ्या साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच सगळ्यांची सकाळीच विधिवत पूजासुद्धा झालेली आहे स्वामी समर्थ माऊलींच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या साक्षीने. खूप सुंदर असे चांदीचे प्युअर शुद्ध चांदीचे हे धनलक्ष्मी कुंचन आहेत बरं का. असे तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही मिळणार नाहीत. तर हा सगळ्यात मोठ्या साईजचं धनलक्ष्मी कुंचन आहे, तुम्ही बघू शकता. तर ज्या ज्या ताईंना चांदीचा हवा आहे त्यांनी चांदीचा घ्या, ज्यांना ज्यांना ब्रासचा हवा आहे जसं की पितळेचा तुम्ही तो घेऊ शकता. म्हणजे प्रत्येकाच्या बजेटला परवडतील असे हे धनलक्ष्मी कुंचन तुमच्यासाठी मी बनवून घेतलेले आहे. तर हा शुद्ध प्युअर कोल्हापूरची चांदी आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. याच्यामध्ये रूपं वगैरे किंवा मिलावट किंवा कोणती गोष्ट मिक्स नसते, ही शुद्ध प्युअर चांदी आहे. तर बघू शकता याच्यावर शंख चक्रण भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं चिन्ह सुद्धा असणार आहे. खूप सुंदर असे चांदीचे धनलक्ष्मी कुंचन आहेत. ज्या ज्या ताईंना शुद्ध चांदीचे धनलक्ष्मी कुंचन हवे होते त्यांनी बिनधास्त बुकिंग करा. ज्यांचे बुकिंगचे आहेत त्यांची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. बऱ्याचशाच ताईंनी बघा गुढीपाडवा प्रकट दिनमुळं खूप बिझी आहे, पण त्यातूनच वेळ काढून तुमच्यासाठी धनलक्ष्मी कुंचनची पूजासुद्धा विधिवत मी केलेली आहे. तर तुमच्या सर्वांच्या परिवारावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. खूप सुंदर अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा पूर्ण झालेली आहे. तर बऱ्याचशा त्यांची इच्छा होती की शीतलताई तुझ्या हातूनच पूजा करून पाठव. तर बघा तुम्ही बघताय कुरिअरचं काम चालू आहे, त्यासोबत तुमच्या प्रत्येकाच्या ऑर्डर घेण्याचं कामसुद्धा चालू आहे. बऱ्याचशाच टाईमला शीतलताई रिप्लाय मिळत नाही, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की स्टाफ कमी आहे आपल्याकडं आणि एका माणसाने किती लोकांना रिप्लाय करावा. त्यामुळे प्लीज समजून घ्या आणि तुम्ही मला समजून घ्याल ही मला पूर्ण खात्री आहे किंवा गॅरंटी आहे. तसंच बघा ज्यांना चांदीचा हवा त्यांनी चांदीचा घ्या, ज्यांना चांदीचा घेणं शक्य नाही, परवडत नसेल त्यांनी अगदी हा ब्रासचा जरी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केला तरीसुद्धा चालेल. खूप सुंदर आणि तुम्ही बघू शकता की प्युअर चांदी आहे बरं का, शुद्ध चांदीचे हे धनलक्ष्मी कुंचन आहेत. तर हे धनलक्ष्मी कुंचन जे आहे त्याच्या सेवेने आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिर आर्थिक लाभ होतो, लक्ष्मी स्थिर होते, तसंच पैसा टिकतो, आजारपण किंवा कोणतंही संकट आपल्या घरावरती येत नाही आणि माता लक्ष्मीचा आपल्या सर्वांना चांगला कृपा आशीर्वाद प्राप्त होतो धनलक्ष्मी कुंचन सेवेने. ज्यांना ज्यांना धनलक्ष्मी कुंचन हवा आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला ऑर्डर करायची आहे. कॉल कुणीही करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. पूजा करून विधिवत सिद्ध करून तुम्हाला मिळेल. तर धनलक्ष्मी कुंचनचे अनुभव रात्रीच्या लाईव्हमध्ये ऐकले असतील ताईंचे, भरपूर ताईंना त्याचे चांगले अनुभव आणि चांगले लाभ मिळालेले आहेत.
तर हा हा सर्वात छोटा साईज आहे. तसंच बघा हा हा मीडियम साईज आहे, हा सर्वात मोठा साईज आहे. हा तुम्ही जो बघताय तो सर्वात मोठा साईज आहे. तर तीन साईजमध्ये धनलक्ष्मी कुंचन अवेलेबल आहे. तुम्हाला छोटा हवा आहे, मीडियम हवा आहे का खूप मोठा हवा आहे तो तुम्ही व्हॉट्सअपला तसं मेन्शन करा. तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा हे बारा ताई तेरा ताईंचं बुकिंगचं एक पॅकिंगसाठी काकू घेऊन गेल्या. तर तेरा ताईंचा पुग बुकिंगचे कुंचन आहेत. तर भरपूर कुंचनची सेवासुद्धा अजून करायची आहे. मगाशी बघितलंच तुम्ही जवळपास दोनशे कुंचन आले, त्याच्यामधले बरेचसेच बुक आहेत कुंचन. पण प्रकट दिनमुळं प्रत्येकालाच कुरिअर मिळेल की नाही अशी पण मनामध्ये शंका असते. तर बुकिंग करताना पूर्ण विश्वास ठेवा, स्वामींना सांगा, मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणा. जे लोक किरकिर खूप करतात त्यांना कुरिअर वेळ मिळत नाही. ज्यांचा विश्वास असतो, मनामध्ये कोणताही भाव नसतो, त्यांना अगदी दुसऱ्या दिवशी कुरिअर मिळतं. आता मेघांजली ताईंना बघा, आदल्या दिवशी कुरिअर केलं, दुसऱ्या दिवशी त्यांना मिळालं सुद्धा. म्हणजे बरेचसे सेवेकरी वर्ग आहे की त्यांना कुरिअर लवकर मिळतं, कारण त्यांचा स्वामींबद्दलचा विश्वास आणि भाव खूप वेगळा आहे. तसंच स्वामी प्रकट दिनानिमित्त बऱ्याचशाच ताईंकडे चालले, त्यामुळे सकाळीच पूजा मी करून घेतलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. स्वामींनी बघा स्वामी वस्त्र अलंकारची नवीन छान अशी डिझायनर मरून कलरची शॉल आणि कंथा टोपी परिधान केलेली आहे. बऱ्याचशाच ताईंना ही लोटी भांडं हवं होतं तर ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त तीनशे पन्नास रुपये लोटी भांडं, प्युअर ब्रास आणि जाड आहे बरं का, त्याच्यावरती डिझायनिंग सुद्धा आहे. खूप सुंदर अशी तांब्या वाटी आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हा पेन जो आहे त्याच्यावर शंखचक्र गदा असं चिन्ह आहे, तिरुपती बालाजींचं चिन्ह आहे. शुभ कोणतंही कार्य करताना त्याने साईन मी करते. तसंच बघा बंदुकीची बुलेट असते त्या मटेरियलमध्ये हा पेन येतो, तर हा पेनसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल.